तुझ्या फसव्या या जाल्याला अशी मी भुलणार नाही गोम, संगतीन माझ्या तू येशील काय?
गोमू.
तर मी इथं माझ्या गोमूची गाणी म्हणताय, हा नाकतोडा कशाला आला मधीच?
विक्या, कान साबूत आहे माझं. वय गोमूची सपना बघतोस आहे ना तर माझी मुलं हो विसरू नकोस.
हम्म.
वाकड्यात गेलास ना तर तुझ्या त्या गोमूला कुठच्या कुठं पलवून लावीन, मग बसशील शाक शाक करीत.
होय घे बाय होय. आणि आता मला उठल्या सुटल्या मरपर्यंत हच ऐकावं लागणार आहे.
हम्म. हो बघ, तुझे बरोबर ना आता हुज्जत घालायला माझ्याजवळ टाइम नाही. माझी दीदी तिकडे परियाजवळ तुझी वाट बघताय, तर सांगायला आलाय मी.
अगो मग चिचून रे ह सांग याचा आधी. हा तुला माझी वायपट काढल्याशिवाय आधी दुसरं काही सुचत नसेल बोलणं.
हो बघ, तोंड सांभाळून न उपकाराची जाणीव ठेवून माझ्याबरोबर बोलायचं. मी मनावर घेतला ना तर एका मिनिटात या हिरोचा परत देवदास करून टाकीन. मागणं मग यायचं नाही हात पसरीत.
नाही नाही बाय, तुझीबद्दल माझ्या मनात काय सुद्धा वाईट येत नाही हो. अगो तुझं उपकारच केवढा आहेत माझीवर. हा ना तर मला आता जलमभर ऐकावं पण लागणार आहे.
हम्म. मी याला जा लवकर. माझ्या दीदीची काही काळजी बिलजी आहे का नाही तुला? बिचारं तो तिथं उन्हात तुझी वाट बघताय आणि तू इथं माझी बरोबर बाता मारत बसलास आहे. जा लवकर.
अगो पण आमचं परवा भेटायचं ठरलं होतं, मग आज हा मधीच कसं काय? हा त्याला आठवण येत असेल माझी, टुकला पडला असेल ना बिचारा, तलमालता असेल नुसतं.
मी यालाच मुराड नंतर, आधी जा लवकर, त्याला काहीतरी महत्वाचं सांगायचं आहे.
आपण काय झालंय काय गो?
तर तू त्यालाच जा विचार ना. जा लवकर, जा ते जा मेलच जा.
हा हा जातोच. बघा, सलीम अनारकली, लैला मजनू, जोधा अकबर याच्यानंतर आपणच गो पग्या. अगो दोन दिवस राहू शकत नाही आपण एकमेकाला भेटल्याशिवाय. हा काय झालं गो, रडतोस काय? अगो तू म्हटलंस तर रोज भेटू आपण. तुला भेटायचं असेल ना सगळे हातातले कामा बिमा टाकून येईन मी.
इक्या, या सगळ्यांसारखाच ना आपल्या नशिबात प्रेम असून आपल्याला यगलं राहायला लागणार आहे.
असं काय गो बोलतेस? अगो आपल्या प्रेमाच्या गाठी स्वर्गात बांधलेल्या आहेत. आता इंद्रदेव जरी आला ना सोडयाला तरी त्याला जमणार नाही तर आता. अगे माझ्या फुलासाठी हा मखमलीचा फुल मी गुलाबाचा आणणार होतो पण तुम्हाला भेटलं नाही. घे.
बरा झाला गुलाब नाही आणलास. आपण प्रेम करणारी माणसं ना एकमेकांना गुलाब देताव, पण आपण इसारताव गुलाबाला काटं असतात.
हे येड्या, माझं प्रेम असं काही साधं समजलंस काय तू? गुलाबाचं फुल दिलं असतं ना तर त्याचं काटं पण काढून आणलं असतं मी. तुझ्या नाजूक हाताला टोचू नये ना म्हणून.
नाही क्या, गुलाबाचं काटं किती पण नाहीसं करायचं म्हटलं ना तरी लोकांना आपलं सुख नाही बघवत.
काय झालंय? माझं काय चुकलंय काय असं वाईट साईड बोलतस तर?
नाही क्या, सगळं सोपलंय आता. आपलं प्रेम पुन्हा एकदा हरलं. आपल्या लोक काय एक येऊन देत नाहीत. लोकांना आपलं सुख का बघवत नाही र?
तू असं मला घाबरवू नको, काय तर नीट सांग.
मी आत्याकडे मुंबईला राहाया होता ना, तिच्या मुलाचं स्थळ आलाय.
हो एवढंच ना? मग आता चार वर्षात तुला किती स्थळं आली अशी? सगळ्यांना नाही सांगितलं तसं ह्याला पण नाही सांगायचं. काय घाबरतस तू एवढं? मला वाटलं ह्याच्या पुढचं काय झालं काय.
नाही क्या, ह्या येलची परिस्थिती वेगळी आहे. स्थळ घरातलंच आहे आणि आयान मला न विचारता होकार कलवला नाही. मला काही कळत नाही काय करावा.
तुझा विचार न घेता होकार कसा काय गलवली? तू रडू नको गो, आपण करू काहीतरी. अगो एवढ्या वर्षाचा वनवास सोपून आपण एकत्र आलेलो आहे पग्या. आता मी तुला असं माझ्यापासून लांब नाही होऊ देणार. आपण त्या पोरग्यालाच सांगूया काय आपलं प्रेम आहे म्हणून, त्याला कळेल. हा
नाही क्या, तर आत्याला सांगेल आणि आत्या सगळीकडे करल. घरात हा आता यवजली नाही त्याच्यात सगळी खुश आहे. आपला हा सांगितलेला तर जिवंत नाही सोडणार आपल्याला.
क्या मला मरणाचं काय वाटत नाही र, पण तुझ्यापासून वेगळं झालेलं नाही सहन होणार मला.
ए
मी मरून जाईन.
असं वाईट साईट नको बोलू. अगो आजपर्यंत वादल वाऱ्याला तोंड देत आपलं हे प्रेम इथपर्यंत आलं. काय काय सोसलेलं आपण, आणि आता असं हरून जायचं? कधी येणार आहेत ती माणसं?
आई म्हणाली पुढच्याच आठवड्यात येतील, पण तेव्हा जर सगळा फिक्स झाला की. इक्या, मला असा घाबरत झुरत जगणं नाही सहन होत. आपल्याला काहीतरी निर्णय घ्यायला लागल.
तू रडू नको प्लीज, रडू नको तू. अगो आपण करू गो काहीतरी, मला वाईस टाइम दे निसता. रडू नको, रडू नको.
इक्या, हो इक्या, इक्या, ऐसं कोंबडी आज रोवूनच बसले. इक्या, काय रे, अरे किती खावटा घातली? हा
खातोस आहे देव पोला करून?
नको रे बुवा, तुझं पोलं तूच खा. चल आज घराशी चल, मला कोपभर चहा आणि खारं दे, चल चल.
देवा, अरे बघतोस आहे ना रे, कोण नाही राहिलं माझं या जगात. एक मित्र होता, आपण तालुवावरचं लोणी खायला लागलाय.
अरे पण तू हा वर्तवतोस तर तर जरा वाचा फोडशील देवाना समजेल काय तर. हा बोल काय तर सोयपणी.
आपण सगळं कातकरी असताव ना, तर पग्याच्यानी माझ्या अंगावर दोन दोन पोरा फिरली असती यावर. मोकल्या मनाची असतात ती लोक.
म्हणजे तू हो पिक्चर बघून आलेला आहेस. हं? कुठला बघितला? रामलखन का नगीना? नाही, ता नसेल. राम तेरी गंगा मैली असेल. हं?
अरे प्रेम आमची परीक्षा घेतय, परीक्षा.
परीक्षा म्हणजे marathi आहे.
हात गेला चोलीत बघितला का मुका दे मुका बघितला? कुठला बघितला?
तुला जोक कसं काय सुचतात रे? हा, अरे प्रेम प्रेम करून इथं जीव जायची पाता आली माझी. तू पण नाहीस काय माझी संगाती?
अरे मी हाय, मी कुठं जातोय खाली येत. मी आला.
असं वाटतंय ना मला कोणीतरी इल्यावर बसवला नाही.
हम्म
पुढं गेलो तरी कापणार आहे, मागं आलो तरी कापणार आहे, ना बसून राहिलो तरी.
बरोबर. पिंजाकणार झाली रगडन नाही ती. मी आलास.
आता प्रेमाच्या समोर काय उपाय नाही दिसत आहे मला. तरी बघू, त्यातनंच मी एक मार्ग काढलाय.
कुठला? हा कुठला मार्ग? हा
मी पग्या संगाती पळून जाणार आहे.
बाजो राजा, म्हणजे तुझं असं झालंय, हातपाय लुलं आणि तोंड चुरू चुरू बोल. हा अरे काय खाऊन बोलतोस? हा हा सकलं काय माडीची कॅन्डा उपडी करून आलास काय? आणि पळून जाणार आहेस कुठं? हा खार्डीच्या घाटी आहेस आणि का आयशीचा बाजार बांधून जाणार आहेस का इकडं? मला बोलतोय. हा आणि परत यावंच लागणार आहे तुला इकडं. आणि परत आलास तर गाववाला काय तुझं हार तोरीने स्वागत करतील असं वाटतंय तुला? अरे तर नांगडा करून धिंडका काढतील तुझी.
का म्हणून दिन काढतील? हा, अरे त्या सूर्या वाडीतल्या वाडीत गौरी नाचवतो त्या बऱ्या चालतात रे तुम्हाला.
अरे तू हा उलटच बोलतोस क्या? हा तुला काय सगळा हा खेळ वाटतो काय? तू काय थांब रे, बघू आपण काहीतरी. तू एक काम कर, हा बघ, तू आई जरा थंड डोक्यान घे, मी भाऊला सगळं समजावतो.
तू तू भाऊचं मला सांगूच नको, तू नको भाऊचं मला सांगूच नको.
अरे मी समजावतो सगळं,
काय करणार तर मला माहिती आहे. सूर्याचं बरोबर वाडीतल्या वाडीत जुलवून देईल ना, आमचा आलं ना पुढं की मग जातीचा दोष काढतो ता. तो मी या टायमाला तुझं काय ऐकणार नाही, तू मला नको सांगू काय.
तू वाईट जरा थंड डोक्यान घे रे, जरा थांब. हा बघ, भाऊचं राहून दे, आपण सूर्याच्या तरी कानावर टाकूया विषय.
म्हणजे तुला काय वाटलं हा विचार माझ्या मनात आला नसेल? तर सूर्या एका तोंडाचा नाही आहे तुझा, तर कानात नाही ठेवणार, तर जाऊन भाऊला सांगेल आणि मग काय होणार, सगळं मिळून मला वालीत टाकणार.
हा सगळं राहून दे रे क्या, पण हा पळून जायचा विचार बरोबर नाही आहे. अरे तुला काय सगळं सोपं वाटतं काय? हा अरे बघ, अशी कितीतरी उदाहरणं बघितलीत मी. हा आजपर्यंत किती जणांचं भलं झालंय मला सांग. की हा बघ, मी तुझ्या पाया पडता, तू एकचे एक मित्र आहेस माझा, आणि त्याचं असं वाटोळं झालेलं मला नाही बघवणार. तू जरा शांत डोक्यान घे, मी खरंच सांगताय. अरे त्या गाण्यांनी रोशनीचं काय झालं बघितलंस ना? हा अरे गावाबाहेर काढली ना त्यांना. आता मुंबई झोपडपट्टीत राहतात आहे. अरे दोन वेळा ईस पण खाल्ली. अबो तू ऐक माझं, मी खरंच सांगतो, तुझ्या पाया पडतं, तू असला हा चुकीचा विचार नको करू सिक्या.
अरे मी विचार करून झालं आहे सगळं, नाही काय उपाय माझ्या समोर आता. आणि मी आणि पग्या एकट्याने ना आलेलं तर असं नाही तसं आम्ही मरणारच आहे. मग असं मरू
म्हणजे ह दिवस दाखवलंस तू आईशीला? हम्म, ह्याच्यासाठी जन्म दिला ना तुला तिनं? हा, अरे मग त्या परत आधीच मारायचंस ना.
हा? म्हणजे तू पण बाकीच्यांसारखाच निघालास. तू आयशीचं नाव घेऊन घाबरवतोस मला, ब्लॅकमेल करतोस.
अरे क्या ऐक, अरे ह बघ, अरे पण मी हाय ना, हा मी हाय ना तुझ्या संगाती, अजूनपर्यंत होतो ना.
हा
हा अरे माझ्यावर विश्वास आहे ना. तू चल, तू चल आधी इथनं.
नाही, तू जा, मला इथं विचार करू दे.
अरे पण भाऊ मी हाय तुझ्या संगती.
जा जा,
अबा आपण व्यवस्थित प्लॅनिंग करू, व्यवस्थित बसू.
नको, तू जा, केला सर्व.
तू तू चल, तू चल घराशी, तू चल रे, आपण शांत डोक्याने विचार करू.
नको नको नको, नाही नाही, मी बघतो.
तू चल, तू चल रे, उठ उठ उठ, तू चल घराशी.
अरे नको, अरे का असं काय करतो?
हा बघ आपण शांत डोक्याने विचार करू, असं काहीतरी वेड्यासारखा विचार करू नको.
नको, तो बघतो माझं काय मी बघीन.
तू चल आधी घरात चल.
तू उगाच नको मला काय समजावू नको, समजतो बघ, समजवायची काही गरज नाही मला.
हा तू चल, तर मी बघतो तुझं बरोबर. तू चल, चल आधी घराशी चल.
दीदी, अ, तू इथं बसलास काय? अगो सगळीकडे शोधला मी तुला. एकतर घरास आपण दोघाच आहोत, आया पण नाहीये. घाबरला ना मी? अ, बरं चल, अ, वायस खाऊया आणि मग पडूया. हां चल.
जा तू, तशी पण मला झोप कुठे येणार आहे.
दीदे, तुला असं उदास नाही गो बघवत. आता कुठे तुझ्या चेहऱ्यावर हसू खुलायला लागला होता आणि परत हा सगळा.
प्रेम करणाऱ्यांच्या नशिबात ना देव सुख लिहायलाच विसरतो. आपणाला वाटतं आपला प्रेम खरा आहे, त्या सगळ्यावर मात करेल, किती पण संकट येऊ देत, आपल्या प्रेमाचा शेवट चांगला होईल. पण हा सगळा वाट नाही. खऱ्या आयुष्यात तसं कायच होत नाही. हा कळलंय मला.
अगो तू अशी हार नको ना मानू. तुम्ही आतापर्यंत काय काय भोगला आहे. एवढी वर्ष वेगळी होती, पण तुमचं प्रेम वेगळं नाही झालं. त्यानं तुम्हाला परत एकटे आणलं. तर काय उगाच काय? तुमच्या प्रेमात काहीतरी ताकद आहे, खरेपणा आहे, म्हणूनच ना.
प्रेम खरा आहे का खोटा आपण लोकाच ठरवतात. प्रेम करणाऱ्यांना कायच करून देत नाही. लोकाच निर्णय घेतात आणि त्या निर्णयात प्रेम करणारी नाचत राहतात. मी आणि इक्या एगली होती ताच बरा होता. इसरायचा प्रयत्न तरी करत होती.
नाही दीदी, तू स्वतःच्या मनाला खरा विचार. तू खरंच इसरत होतस विक्या दादाला? अगो तुम्ही लांब होती तेव्हाची अवस्था बघितली मी. एकटे आली नसती ना तरी यडबीड लागलं असतं तुम्हाला.
येड लागून मेलं असतं तर बरं झालं असतं. इक्यापासनं लांब जाणं नाही सहन होणार आता मला. मी जाऊन जीव देता कुठं तरी.
दिदे मुस्कट रंगव ना, असं काही उलटा सुलटा विचार जरी मनात आणलास तर. अगो मी हाय, हऱ्या दादा सोनीताई आहे, आपण मिळून काहीतरी मार्ग काढू ना यावर.
तुम्ही तिघांनी लय केलं वय आमच्यासाठी. सोन्याने हऱ्यांत घरच्यांची बोलणी खाऊन आमच्या पाठीशी उभी राहिली ती. पण आम्हीच आमच्या प्रेमात कमी पडली म्हणून देवी सारखी सारखी शिक्षा देतोय आम्हाला. मी आता हरलाय गो. लढियाची ताकद नाही राहिली माझ्यात. सगळं सोपलंय.
ह बघ काय नाही सोपलेलं आहे. अगो असं अजून किती दिवस रडत ना एकमेकांसाठी झुरत आयुष्य काढणार आहोत. तुम्ही आता मोठी झाली वय, तुमचं प्रेम आहे तर घरात एकदा सांगून तर बघा ना. अगो या दोन वर्षात लय जणांचं love मॅरेज झालेत वाडीत. आपल्या घरातलं पण घेतील समजून असं वाटतंय मला.
नको, माहितीये ना तुला काय झालंय? सगळं तुझ्या सामनीच झालंय. अगो निस्ती आम्ही भेटली होती तर आम्हाला मारली, मिटिंगा बसल्या. आणि आता जर हा सगळा कल्ला तर जिवंत ठेवतील काय? आणि तसं पण आमची बाजू पडतीये. इक्याची आणि माझी जात वेगवेगळी आहे. इक्या अजून काही कमवत पण नाही. ही सगळी कारणं लोक पुढं करतील आणि आम्हाला वेगळं करतील.
तू आधी मागचा विचार करणं सोडून दे. अगो तेव्हा तुम्ही लहान होती म्हणून असं वागली असतील. डी डी एल जे मध्ये पण बघ, सिमरनच्या बाबाचा पण त्याच्या प्रेमाला विरोध होता, पण राज न सिमरन त्यांच्या प्रेमावर ठाम राहिली म्हणून त्यांच्या प्रेमाचा शेवट गोड झाला. तुमचं पण तसाच होणार आहे. तू फक्त हार नको मानू.
हा सगळा पिक्चर मध्ये बघायला चांगला वाटतं, पण खऱ्या आयुष्यात प्रेम करणाऱ्यांच्या मनाचा विचार कोणच करीत नाही. त्यांना दुरावला की लोकांना काहीतरी पुण्याचं काम केल्यासारखा वाटतो.
मग दीपाताई आणि सूर्यदादाचं कसं चालतं या लोकांना? तुम्ही तर वेगवेगळ्या वाडीतलं तरी आहो, तो तरी एकाच वाडीतलो. त्यांचं पण त्यांनीच ठरवली ना. आणि त्यांचं जुलवायला तर भाऊ आणि पोरं होती. आपण त्यांची मदत घेऊ ना.
अगं आठवड्याभर नात्याकडची माणसं येतील, मी काय करू, मला कायच सुधरत नाही.
दिदे, अगं तुझी जवळ हा हक्काचं भय नाही ना, तर सगळं तू माझीवर सोड. त्या पोरग्याला कसा भुलवायचा ना तर मी बघता. हां, तू आधी वायस हस बघू. हस. चल वाईट जेवून घेऊया आणि मग पडूया. चल उठ उठ.
चांगला होणार.
विश्वास.